नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला सुक्कं चिकन करून दाखवणार आहे. खोबरं वगैरे मी काही टाकणार नाही आहे. हे बघा, हे पाव किलो मी चिकन घेतलेलं आहे. पाव किलोला थोडंसं जास्तच असेल. आलं लसूण टेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. एक मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, तीन कांदे घेतलेले आहेत आणि एक टमॅटो घेतलेला आहे. चला तर सर्वप्रथम मी चिकन कसं धुवायचं ते तुम्हाला सांगते. हे बघा, आता मीठ घेतलेलं आहे मी, साधारण एक मोठा चम्मच मी मीठ घेतलेला आहे. आता या चिकनला मी आहे ना चांगलं चोळून चोळून मीठ लावून घेते. हे बघा, चिकनला चांगलं असं मीठ लावलेलं आहे. चिकन बघा असं कसं थोडं असं गिळगिळीत झालेलं आहे. आता ह्याला स्वच्छ असं मी चार पाच पाण्याने धुवून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता चिकन बघा किती स्वच्छ धुतलेलं आहे. मीठ लावल्यामुळं कसं सर्व रक्त आणि जी काही घाण असते ती सर्व निघते. हे बघा, मस्त मध्ये धुवून घेतलेलं आहे. हे बघा, आता कढई ठेवलेली आहे गॅसवर. गॅसवर कढई ठेवून मी तेल टाकलेलं आहे, दोन पळी तेल टाकलेलं आहे. आता मी कढीपत्ता टाकते, टेचून घेतलेलं आलं आणि लसूण टाकते आणि चांगले याला मिक्स करून घेते. मित्र मैत्रिणींनो, मी या व्हिडिओमध्ये खूप छान अशा टिप्स सांगणार आहे, त्याच्यामुळं तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, मग तुम्हाला समजेल कसं बनवायचं ते. हे बघा, त्याला छान असं लालसर भाजून घेते. आलं लसूण बघा छान असं भाजलेलं आहे. आता ही मिरची टाकते मी. मिरची टाकल्यावर कांदा टाकते. कांदा आहे ना एकदम बारीक कट करून घ्यायचा आणि चांगला लालसर भाजून घ्यायचा. खोबरं वगैरे काही टाकलेलं नाहीये, ॲक्च्युली कांद्याचीच ग्रेव्ही होणार आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळं कांदा जरा जास्त घ्यायचा आणि कांदा आहे ना चांगला लालसर भाजायचा. जर तुम्ही कांदा भाजला नाही ना तर ही चिकनची भाजी गोड होऊ शकते. कांदा बघा छान असा फ्राय होत आहे. जास्त काळाही करायचा नाही, नाहीतर भाजीची चव करपट लागेल. हे बघा, त्याला अजून थोडं मी भाजून घेते. कांदा बघा छान असा फ्राय झालेला आहे. आता टमॅटो टाकते. टमॅटो टाकल्यावर हे चांगलं असं परतून घ्यायचं. टमॅटो टाकल्यावर कश्मीरी मिरची पावडर, आमचं हे घरगुती लाल तिखट आहे, हळद आणि मीठ टाकते. जर तुमचं घरगुती लाल तिखट नसेल, म्हणजे आमचा हा कांदा मसाला आहे, ह्याच्यामध्ये गरम मसाले, कांदा, खोबरं, लसूण सर्व काही असतं. जर तुमचं नसेल तर तुम्ही धना पावडर, गरम मसाले, मिरची पावडर टाकू शकता. हे बघा, आता ह्याला मस्त मध्ये आता परतून घेते.
मीठ टाकल्यामुळं बघा टॅमॅटो मऊ झालेला आहे. बघा कांदा टॅमॅटोचा कसा चांगला एकजीव झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडी कसुरी मेथी टाकते, टेस्ट छान लागते. आणि ह्याला मस्त मध्ये मिक्स करून घेते. तुम्ही जेवढं परतताल ना तेवढे छान लागते भाजी. ही बघा छान असं परतून झालेलं आहे. आता मी हे चिकन टाकते. शक्यतो जाडबुडाचीच कढई घ्यायची, पातळ कढई असेल तर खाली लागू शकतं मसाले वगैरे. आता चिकन टाकल्यावर पण मी छान असं याला परतून घेते. चांगलं असं तेल सुटस्तवर परतून घ्यायचं. चिकन बघा छान असं परतलेलं आहे. पाणी नाही लगेच टाकायचं. चिकन मसाल्यामध्ये चांगलं असं थोडंसं शिजू द्यायचं, म्हणजे चिकन आळणी नाही लागणार. सगळं मसाले चिकनमध्ये मुरतील. आता हे बघा झाकण ठेवते आणि थोडंसं झाकणावर पाणी टाकते आणि याला दोन तीन मिनिट चांगलं असं वाफवून घेते. हे बघा चिकन चांगलं मसाल्यामध्ये मुरलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यामध्ये मी हे जे झाकणावर पाणी ठेवलेलं ते टाकते आणि ह्याला छानपैकी शिजवून घेते. चांगलं असं मिक्स करून घेते. बघा स्लो गॅसवर शिजवायचं. तयार झालेलं आहे बघा चिकन. हे बघा थोडीशी ग्रेव्ही पण आहे, म्हणजे चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाण्यासाठी येईल आपल्याला चांगलं असं. हे बघा मस्त मध्ये झालेली आहे. सुगंध तर इतका छान सुटलेला आहे ना. हे बघा आता कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकल्यावर पण चांगलं असं परतून घ्यायचं. कांदा बघा अजिबात दिसत नाही, पूर्ण एकजीव झालेला आहे. कोथिंबीर टाकल्यावर पण मी छान असं परतून घेतलेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला मी बनवलेलं चिकन हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.